विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या कोल्हापूर, सांगली, संभाजीनगर, नांदेड जिल्ह्यांची कार्यकारिणी नियुक्त. राज्य उपाध्यक्ष खंडराव जगदाळे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. कोल्हापूर, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या संघटनेच्या कोल्हापूर, सांगली, संभाजीनगर व नांदेड जिल्ह्यांची नवी कार्यकारिणी नुकतीच नियुक्त करण्यात आली. ही नियुक्ती राज्य उपाध्यक्ष खंडराव जगदाळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत करण्यात आली. यावेळी विविध जिल्ह्यांतील शिक्षक, पदाधिकारी व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत बोलताना राज्य उपाध्यक्ष खंडराव जगदाळे सर यांनी सांगितले की, वाढीव टप्प्यासाठी पुढील आंदोलनाची रणनीती लवकरच निश्चित केली जाईल. संघटना मोठ्या ताकदीने आगामी आंदोलनात सहभागी होणार असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. बैठकीचे स्वागत सुप्रसिद्ध राज्य शाहीर राजू भोळे यांनी केले, तर प्रस्तावना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शिवाजी बाबू कुरणे यांनी सादर केली. आभार प्रदर्शन स्नेहा भुसारी मॅडम यांनी केले. या बैठकीत खालीलप्रमाणे पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. राज्यस्तरीय निवडी: राज्य प्रवक्ते प्राचार्य आनंद बळीराम कर्णे, नांदेड. लातूर विभागीय अध्यक्ष संगीता रायसिंग राठोड, नांदेड जिल्हा निवडी: जिल्हाध्यक्ष अक्षय मुकुंद देशपांडे, जिल्हा महिला अध्यक्ष खान अर्शिया जहांगीर खान, जिल्हा उपाध्यक्ष आशिष केंद्रे, जिल्हा कार्याध्यक्ष दिगंबर गोविंदराव माने. छत्रपती संभाजीनगर व मराठवाडा जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर स्वप्नील जाधव, मराठवाडा संघटक शरद काकडे, जालना जिल्हाध्यक्ष सदानंद लोखंडे. कोल्हापूर जिल्हा निवडी: प्रसिद्धी प्रमुख अरविंद पाटील, जिल्हा महिला अध्यक्ष भाग्यश्री राणे, प्राथमिक जिल्हा महिला अध्यक्ष स्मिता उपाध्ये, ग्रामीण महिला सदस्य सकपाळ मॅडम, प्राथमिक जिल्हाध्यक्ष संदीप चव्हाण, प्राथमिक कार्याध्यक्ष नरसिंह महाराज, विभागीय कार्याध्यक्ष अनिल देसाई. सांगली जिल्हा निवडी: कोल्हापूर विभागीय सचिवपदी बाबासाहेब पाटील यांची निवड. या नव्या कार्यकारिणीच्या निवडीनंतर संघटनेमध्ये नवचैतन्य संचारले असून, राज्यभरातील विनाअनुदानित शाळांचे प्रश्न प्रभावीपणे मांडले जातील, असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. आगामी काळात संघटनेच्या माध्यमातून शिक्षक, शिक्षकेतर व संस्थाचालकांच्या न्याय्य मागण्यांसाठी निर्णायक लढा दिला जाणार आहे.